नमस्कार मित्रांनो, Divine Soulमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्याची वाट आपण सगळेच वर्षभर बघत असतो. हो, मार्गशीर्ष महिन्यातले पवित्र गुरुवार. या काळात घरात एक वेगळीच शांतता, वेगळीच ऊर्जा आणि देवी लक्ष्मीची कृपा जाणवल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज आपण अगदी एक एक गोष्ट खोलवर समजून घेणार आहोत. महालक्ष्मीचे मंत्र, सोपं आणि थेट स्तोत्र, नैवेद्य कसा ठेवावा आणि सगळ्यात खास मार्गशीर्ष गुरुवारची पवित्र कथा. सुरुवात करूया देवीच्या मंत्रांपासून. मित्रांनो, मंत्र जास्त मोठे असल्याची गरज नाही. फिलिंग स्वच्छ असली की देवी लगेच ऐकते. मंत्र सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया पहिल्या मंत्रापासून. घरात धन, सुख, शांती वाढवणारा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र जर तुम्ही एकशे आठ वेळा म्हणालात, वेळ नसेल तर अकरा वेळा म्हटलं तरी पुरेसे आहे, परंतु मनापासून म्हणा. दुसरा मंत्र घरातील अडथळे, नकारात्मकता दूर करण्यासाठीचा. ओम ह्रीम श्री lakshmi भयो नमः. हा मंत्र म्हणताना एक गोष्ट लक्षात ठेवा, श्वास शांत असू द्या. देवी ऊर्जा शब्दामधून नाही, उद्देशातून येते. तिसरा खास मंत्र म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारासाठी. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुप्रियाय च धीमहि तन्नो lakshmi प्रचोदयात. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, देवीचे स्तोत्र. लोकांमध्ये एक समज आहे की स्तोत्र मोठं असावं, पण खरं म्हणजे देवीला सिम्प्लिसिटी खूप आवडते. हो, छोटे पण अत्यंत शक्तिशाली स्तोत्र घरी म्हटलं की वातावरण बदलतं. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे स्तोत्र आपण तीन वेळा म्हणा. जर घरात सकाळी महा म्हणालात तर दिवसभर पॉझिटिव्ह वाईब्स राहतात. स्तोत्र म्हणताना डोक्यात एकच भावना असली पाहिजे, देवी माझ्या घरात तुझी कृपा सतत राहू दे. मित्रांनो, देवीला नैवेद्य द्यायला फार एक्सपेन्सिव्ह काही लागत नाही. तिला सिंपल आणि प्रेमाने केलेला पदार्थ जास्त आवडतात. महालक्ष्मी नैवेद्यामध्ये काय काय असावे ते पाहूया. साखरघास म्हणजेच साखर आणि थोडं तूप मिक्स करून केलेला प्रसाद. खीर, त्यालाच आपण पायस असंही म्हणतो. नारळ, खमंग तुपाचा दिवा, सोन्याचं नाणं किंवा हळदीने लावलेलं नाणंही आपण तिथे ठेवू शकतो. तुम्ही म्हणाल हे महत्त्वाचं का? कारण या पदार्थाचं सिम्बॉलिझम आहे. साखर म्हणजे गोडवा, तूप म्हणजे शुद्धता, खीर म्हणजे समृद्धी, सोनं म्हणजे स्थैर्य, दिवा म्हणजे ज्ञान आणि प्रकाश.
देवीला संदेश जातो, माझं घर प्रकाशमान राहू दे. चला आता सगळ्यात मनाला भिडणारी गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची कथा. एकेकाळी एका गावात एक गरीब पण अतिशय श्रद्धाळू स्त्री राहत होती. घरात काहीच नव्हतं, पण तिच्या मनात देवाबद्दल प्रचंड प्रेम होतं. एके दिवशी एक साधू संत तिच्या दारात आले. घरात काहीच नाही म्हणून ती हळूहळू म्हणाली, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही, पण थोडी खीर आहे. संतांनी ती खीर घेतली आणि स्त्रीला म्हणाले, बाई, तुझ्या भावना ह्या खिरीपेक्षाही गोड आहेत. मार्गशीर्ष गुरुवारला म महालक्ष्मीची पूजा कर, तुला परम कृपा मिळेल. तिने तेच केलं. पहिला गुरुवार घरात शांती आली. दुसऱ्या गुरुवारी नोकरी लागली. तिसऱ्या गुरुवारी पिकाचं भरघोस उत्पादन झालं आणि चौथ्या गुरुवारी तिचं संपूर्ण घर संपन्न झालं. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. ती स्त्री स्मितहास्याने फक्त एवढं म्हणाली, देवी भावना पाहते, वस्तू नाही. ही कथा एक संदेश देते. जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारला प्रामाणिक पूजा करतात तेव्हा देवी तुमचं नशीब बदलते.
मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार हे मनापासून केले की देवी लगेच ओळखते. चांगल्या भावना ठेवा, घरात वाद नको, साधेपणा ठेवा, कृतज्ञता ठेवा. तुम्ही अचूक मंत्र म्हटले नाहीत तरी चालेल. प्रेमाची भाषा देवीला जास्त समजते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सोलफुल वाटला असेल, कारण मार्गशीर्ष गुरुवार हे फक्त एक पूजा नाही, हा ऊर्जा बदलण्याचा काळ आहे. यात केलेलं प्रत्येक थोडंसं चांगलं काम खूप मोठा परिणाम देतं. तुमच्या घरात देवीचा प्रकाश सदैव राहू दे. सुख, शांती आणि समृद्धी तुमच्या पायाशी राहू दे. जय महालक्ष्मी माता.